सततच्या अतिवृष्टीमुळे मंगरूळपीर तालुक्यातील शेतकरी हवालदिल झाला आहे. त्यामुळे सरसकट विमा भरपाई शासनाने त्वरित देण्यासाठी कटिबद्ध राहावे, अशी मागणी नारायणराव बारड, उपाध्यक्ष, खरेदी विक्री संघ मंगरुळपीर यांनी प्रशासनाकडे केली आहे. शेतकऱ्यांच्या डोळ्यातले अश्रू पुसण्याकरिता ग्राम आदर्श येडशी कुंड येथील नारायणराव बारड हे शेतकरी पुत्र शेतकऱ्यांच्या हितासाठी पुढे सरसावले आहेत. 1 सप्टेंबर रोजी तालुक्यात आलेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे शेतकऱ्यांसह सर्वसामान्य नागरिकांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. तालुक्यातील छोटे मोठे व्यावसायिकांचे या पावसामुळे प्रचंड नुकसान झाले असून याकडे शासनाने गांभीर्याने लक्ष देण्याची मागणी नागरिकांच्या वतीने करण्यात येत आहे. अगोदरच शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळत नाही, पीकही पुरेसं होत नाही. त्यातच या अस्मानी संकटाने शेतकरी पूर्णपणे खचून गेला असून शेतकऱ्यांच्या नुकसानीची भरपाई शासनाने तात्काळ करण्याची मागणी नारायणराव बारड यांच्याकडून करण्यात आली आहे. MCN news मराठीकरिता दिगंबर अव्हाळे, मंगरुळपीर.